ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गारगोटीत श्रीकृष्णाच्या लीला, 30% परतावा देण्याचा आमिष दाखवून 15 कोटीची फसवणूक. 30% परतावा देण्याचा आमिष दाखवून 20 लाखाची फसवणूक केल्याप्रकरणी पोलिसांच्या ताब्यात असलेला श्रीकृष्ण बळवंत सुतार, राहणार गारगोटी, तालुका भुदरगड, याने सुमारे 140 गुंतवणूकदारांना बँकेच्या बनावट पावत्या देऊन सुमारे 15 कोटी रुपयांची फसवणूक केली आहे.
गारगोटी येथील बँक ऑफ इंडिया या बँकेच्या शाखेत मानधन तत्वावर श्रीकृष्ण सुतार हा कामाला होता. या बँकेत शेकडो लोकांचे व्यवहार असल्याने बँकेत सतत गर्दी असते. सगळ्यांना नेहमी निस्वार्थीपणे मदत करायचा, त्यामुळे तो सर्वांना परिचित होता. गेली 8 ते 10 वर्ष कामाला होता. त्याला खातेदारांची माहिती होती. त्याने त्यातील पैसेवाले हेरून एक डाव टाकला. मोजक्या ठेवीदारांना त्याने बँकेने 30% परतावा देण्याची योजना आणली आहे. या योजनेत अवघ्या काही महिन्यात 30% एवढा परतावा मिळणार आहे. तुम्ही इंटरेस्टेड असाल तर गुपचूप पैसे द्या. शाखा अधिकाऱ्यांना काही मोजक्याच लोकांना या योजनेत सहभागी करून घ्यायचे आहे. कारण जर सर्वांना समजले तर अनेक जण बँकेकडे ठेवी ठेवण्यासाठी येतील आणि ही शासकीय योजना असल्याने कोणालाही नाकारता येणार नाही. त्यामुळे संख्या वाढल्यास तुम्हाला या योजनेचा फायदा देता येणार नाही. त्यामुळे त्याने एकाच अटीवर पैसे घेतले. याबाबत कोणालाही अगदी शेजारी, नातेवाईक यांना देखील भनक लागू द्यायची नाही, नाहीतर तुम्हाला या योजनेचा लाभ देता येणार नाही. लोकांनी लाखो रुपये रोख, चेक, ऑनलाईन पद्धतीनं त्याच्याकडे रक्कम जमा करण्यास सुरुवात केली. तो पैसे घेऊन गेल्यावर संध्याकाळी किंवा 2 दिवसात बँकेचा शिक्का, सही असलेली पावती संबंधित ठेवीदारांच्या घरी आणून द्यायचा. त्याने सांगून ठेवले होते, योजना पूर्ण झाली की माझे मी पैसे आणून देतो. गुंतवणूकदार खुश. त्याने काही काळ परतावा दिल्याने लोकांचा विश्वास बसला. दरम्यान या पावत्यांची मुदत संपल्यावर लोकांनी त्याच्याकडे तगादा लावला. त्याची चालढकल पाहून काही ठेवीदारांनी बँकेत जाऊन चौकशी केल्यावर कळालं की या पावत्या बनावट आहेत. मग यांनी कोल्हापूर येथील जिल्हा शाखेकडे धाव घेतली. तेथे तक्रार दाखल करण्यासाठी बँकेतील अधिकाऱ्यांनी सांगताच या भामट्याने मी 2 महिन्यात पैसे परत देतो असे आश्वासित केलं. आतापर्यंत सुमारे 15 कोटी 40 लाख रुपयांची फसवणूक केली असल्याची चर्चा सुरू आहे. तक्रार देण्यासाठी अनेक जण पुढे येत आहेत. या घटनेमुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. महानकार्य न्यूजसाठी अजित यादव, गारगोटी.